विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले लोक काहीही करून सत्तेत बसवायचे आहेत. काहीही करून. अनेक लोक हसतील, मला काही फरक पडत नाही, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. आम्ही त्या तयारीला लागलो आहोत. त्यानंतर युती होईल का, किती जागा मिळतील हा विचार मनात आणू नका. आपण दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी ही घोषणा केली. ह्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे महायुतीसोबत न जाता स्वबळावर लढवणार असल्याचं स्पष्ट झालं. तसंच एक ऑगस्टपासून raj thackeray महाराष्ट्र दौरा करणार आहेत, ज्यामध्ये मनसेच्या उमेदवारांची चाचपणी केली जाणार आहे. खरं तर येत्या तीन महिन्यानंतर होणारी विधानसभा निवडणूक ही राज्यातील सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची असणार आहे, कारण की राज्यातील राजकीय समीकरणं पूर्णतः बदलल्यानंतर होणारी ही पहिली विधानसभा निवडणूक आहे. आणि ही निवडणूक जशी महायुती आणि महाविकास आघाडी ह्यांच्यासाठी गेम चेंजर ठरू शकते, तशी ती raj thackeray आणि मनसेसाठी सुद्धा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करणारी ठरेल. मनसेनं स्वबळाचा नारा तर दिलाय, पण गेल्या अठरा वर्षांच्या पक्षाच्या कारकिर्दीमध्ये दोन हजार नऊ सालची निवडणूक सोडली तर पक्षाला आलेल्या अपयशानंतर आणि भूमिकांमध्ये सुद्धा सातत्य दिसून न आल्यानं ह्या निवडणुकीमध्ये मनसे पुनर्वसन होणार की पुन्हा निराशाच पदरी पडणार हे स्पष्ट होईल. आणि म्हणूनच ही विधानसभा raj thackeray आणि त्यांचा पक्ष मनसेसाठी अस्तित्वाची लढाई ठरू शकते. त्यामुळे मनसे यंदा स्वबळावरती लढणार का, लढली तर ह्याचा फटका कुणाला बसणार आणि राज ठाकरेंच्या ह्या भूमिकेवरती इतर नेत्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. पंचवीस जुलै रोजी मुंबईतील रंगशारदा सभागृहामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचं नियोजन सांगितलं, तसंच पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन सुद्धा केलं. यावेळी केलेल्या भाषणामध्ये त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक आपण स्वबळावरती लढवणार असल्याची घोषणा केली. raj thackeray म्हणाले की महाराष्ट्राच्या मूळ प्रश्नाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, हेच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराचं कॅम्पेन असलं पाहिजे. नुसतं एकमेकांना बोलून प्रश्न भरकटवायचे आणि त्यावरती निवडणूक लढवायच्या अशी परिस्थिती मी आजपर्यंत पाहिली नाही. महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघ पाहत होतो. हा आमदार कोणत्या पक्षात आहे हे विचारावं लागतं, कोण कुठल्या पक्षात आहे हे काही कळत नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ह्या सर्व राजकीय पक्षांमध्ये जे घमासान होणार आहे ते कधीही झालं नसेल. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत राज्यात यश मिळालं. महायुतीपेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील पक्षांसमोर आव्हान आता वाढलंय. लोकसभेच्या निकालाचं विविध अंगांनी आतापर्यंत राजकीय विश्लेषण करण्यात आलंय. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट आणि मुख्य लढत होणार असताना यात इतर पक्षांची भूमिका काय राहील हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
ज्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीनं भाजपचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीसोबत जात असल्याची भूमिका सुरुवातीला घेतली होती, पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बोलणी फिसकटली आणि वंबीआनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. आता मनसेच्या बाबतीत पण हाच प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण की शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर मनसे पहिल्यांदाच आपले उमेदवार रिंगणामध्ये उतरवणार आहे. त्यामुळे आतापर्यंत विशेषतः मराठी बहुल भागांमध्ये शिवसेना आणि मनसेच्या मतांचं विभाजन दिसत आलंय. पण आता ह्याचा फटका शिवसेनेच्या दोन गटांपैकी कोणत्या गटाच्या उमेदवारांना जास्त बसणार आहे हा सुद्धा काही मतदारसंघांमध्ये कळीचा मुद्दा ठरणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी मनसेच्या स्वबळाच्या भूमिकेवरती प्रतिक्रिया देताना म्हटलंय की वरिष्ठ नेते त्यांच्याशी चर्चा करतील, ह्याबाबत चांगला निर्णय आगामी काळात होईल. त्यांनी महायुती म्हणून पाठिंबा दिला होता. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत, ते त्यांच्याशी बोलतील अशी मला खात्री आहे. तर भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी सावध भूमिका घेतली आहे. ते म्हणाले की आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलतील. शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र मनसेच्या भूमिकेवर टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलली. ज्या काही ते जागा लढवणार आहेत ते आश्चर्यकारक आहे. हा त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या भूमिका आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकुन करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ही पावलं उचलली जात आहेत का हे पाहावं लागेल. काही पक्ष, काही संघटना, काही व्यक्ती हे सतत महाराष्ट्र विरोधी भूमिका घेण्यासाठीच आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी raj thackeray हे राजकारणाला चित्रपट समजतात अशी प्रतिक्रिया दिली. नऊ मार्च दोन हजार सहा रोजी raj thackeray शिवसेनेतनं बाहेर पडले आणि त्यांनी मनसेची स्थापना केली. सुरुवातीला मराठी अस्मिता, मराठी मुलांसाठी शिक्षण, नोकऱ्या आणि राज्यात परप्रांतीयांचे लोंढे येत आहेत असं म्हणत मनसेनं आक्रमक भूमिका घेतल्या आणि याच मुद्द्यांवरती राज्यभरात पक्ष पोहोचला. ह्याचं फळ म्हणजे मनसेला दोन हजार नऊ सालच्या निवडणुकांमध्ये आणि मुंबई, नाशिक सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा यश मिळालं. पण या भूमिकांमध्ये कालांतरानं सातत्य नसल्याचं दिसून आलं. गेल्या अठरा वर्षात पक्षानं आपली विचारधारा, धोरणं, भूमिका किंवा आंदोलनाची दिशा यात सातत्य राखलं नाही किंवा त्या बदलल्यानं मतदारांसोबत मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा पक्षाच्या भूमिकेबद्दल संभ्रम दिसून आला. दोन हजार नऊ मध्ये मनसेचे तेरा आमदार निवडून आले, पण त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एक आमदार निवडून आला. दोन हजार नऊ मध्ये मनसेनं एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या, त्यापैकी तेरा जागांवर मनसेचे आमदार निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये दोनशे एकोणीस जागा लढवल्या, त्यापैकी एक आमदार निवडून आला. तर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा एकशे एक जागांवरती उमेदवार उभे करून सुद्धा एका जागेवरतीच मनसेला समाधान मानावं लागलं होतं. यामुळे raj thackeray यांच्या सभांना गर्दी तर होते, तसंच राज्यातील विविध समस्यांसंदर्भात अनेक संघटना त्यांना भेटण्यासाठी सुद्धा जातात, पण ह्या सगळ्याचा फायदा मनसेला प्रत्यक्षात निवडणुकीत होताना मात्र दिसला नाही.
सभांच्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होताना का दिसत नाही असा प्रश्न नेहमीच मनसे बाबतीमध्ये उपस्थित केला जातो. त्यामुळे मनसेसाठी ही निवडणूक करो या मरो अशीच आहे असंच म्हणावं लागणार आहे. आणि यासाठी राज ठाकरेंनी कंबर कसली आहे हेही आपण गेले काही दिवस पाहतोच आहे. त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत मीटिंग्स, सभा, भेटीगाठी, दौरे हे वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. आणि विशेष म्हणजे त्यांनी इतर सर्व पक्षांचा आणि त्यातील नेत्यांचा समाचार घ्यायला लावल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे यंदा महाराष्ट्रातील जनता त्यांना साथ देणार का? त्यांच्या सभेला जमणाऱ्या गर्दीचं मतदानात रूपांतर होईल का? प्रश्न अनेक आहेत आणि त्याच्या उत्तरासाठी आगामी काळ आणि विधानसभा निवडणुकांची वाट पाहावी लागणार हे मात्र निश्चितच.